मित्रांनो नमस्कार. तुमच्यासाठी एक खास आयुर्वेदिक औषध आपण घेऊन आलेलो आहेत. कुणाला मुतखडा, मूळव्याध, मणक्याचे आजार, कमरेचे आजार, मानेचे आजार, कोणाचे हात दुखत असतील, पाय दुखत असतील, कोणाला गाठी असतील, अशा अनेक आजारावर चालणारे औषध आहे मित्रांनो. आता हे औषध मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे औषध आहे रियांश अमृत ज्यूस. मित्रांनो, हे आयुर्वेदिक औषध आहे. हजारो आजारावर चालणारे एकच औषध आहे. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये ना एवढ्या वनस्पतीचा ज्यूस आहे. याच्यात भरपूर आहे, ब्लूबेरी, जायफळ, शेवगा, आलवेरा, भरपूर असे आयुर्वेदिक वनस्पती आहे. आणि या वनस्पतीपासून हा ज्यूस बनवला आहे. आणि आपला तुमचा कोणताही आजार असू द्या, हा आजार ह्या औषधाने 100% म्हणजे 100% रिझल्टच आहे याला. मित्रांनो, असे अनेक आजारावर हे औषध आहे. हे तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहेत. हे बघा मित्रांनो, रियांश अमृत ज्यूस हे फक्त वनस्पतीपासून बनवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो गोळ्यासुद्धा आहेत, आर्थोच्या गोळ्या आहेत. मित्रांनो, तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत आपण. हे मणके, गुडघे याच्यासाठी आर्थोजी रियांश अमृत ज्यूसचे आयुर्वेदिक गोळ्या आहेत मित्रांनो. कुणाला जर तुमच्या पाहुण्याला कोणाला जर प्रॉब्लेम असला मित्रांनो, अवश्य तुम्ही भेट द्या. आणि हे औषध मिळण्याचं ठिकाण आहे Samarth mobile, Pathardi, Shevgaon road, Garje complex.